आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. गणेशोत्सव निर्बंधमुक्त आणि भयमुक्त साजरा होणार. सचिन तेंडुलकर यांच्या रमीच्या जाहिरातीला कृषीमंत्री बळी पडले, बच्चू कडू यांचं वक्तव्य. रिलायन्सची पहिल्या तिमाहीत विक्रमी कमाई, गुंतवणूकदारांकडून विक्रीचं सत्र सुरू. आणि महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा बेमुदत संप चौथ्या दिवशीही सुरू. आता पाहूयात सविस्तर वृत्त. यंदाचा गणेशोत्सव राज्यस्तरीय स्वरूपात साजरा केला जाणार असून तो निर्बंध आणि भयमुक्त असेल, अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. कोणत्याही नवीन परवानग्याची आवश्यकता नाही, तसेच प्रशासनाकडून कोणतेही एकतर्फी निर्बंध लावले जाणार नाहीत, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट आणि सुवर्ण युग तरुण मंडळातर्फे आयोजित राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा 2024च्या पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी 194 मंडळांपैकी 106 मंडळांना एकूण 14.95 लाख रुपयांची पारितोषिके देण्यात आली. यावेळी ट्रस्टचे सरचिटणीस आणि आमदार हेमंत रासने यांनी गणेशोत्सवाने समाजाला विधायक दिशा दिली असून उत्सव 24 तास सुरू ठेवण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलंय.
माननीय आमदार श्री हेमंतभाऊ रासने साहेबांची हे आग्रह होती, हे विनंती होती की हे निर्बंध मुक्त गणपती उत्सव असायला पाहिजे. 100% ते निर्बंध मुक्तच राहणार आहे. यामध्ये पोलीस आणि प्रशासनाकडून कोणताही प्रकारचे निर्बंध एकतर्फी लावण्यात येणार नाही, हे मी आपल्याला सर्वप्रथम गवाही देऊ इच्छितो. जे काही आपली परवानगी मागच्या वर्षीची होती ती परवानगी यावर्षी पण कायम राहील. आपल्याला प्रत्येक यावर्षी परत पोलीस स्टेशनला जाऊन परवानगी घेण्याची गरज राहणार नाही. मागच्या वेळीची परवानगी तीच परवानगी धरून बाकी जे जे आपल्याला सोयी सुविधाची गरज आहे ते आम्ही सर्व करू. भयमुक्त 100% भयमुक्तच गणपती राहतील. उत्सवमध्ये कोणी मध्ये आला आणि कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण करण्याचे किंवा गुन्हेगारी किंवा महिलाचे सुरक्षावर विपरीत असे परिणाम होईल किंवा दारू पिऊन काही सामाजिक शांत सुव्यवस्था बाधित करण्याचे कोणी प्रयत्न करतील त्याचे सर्वांचे अशा गुन्हेगार कृत्यावर आपले सोबत मिळून आपले सहकार्य घेऊन अशा प्रकारचे लोकांना आज जोरात पोलीस विभागाकडून कारवाई होईल ही आम्ही आपल्याला आश्वासन.
सचिन तेंडुलकर यांच्या रमीच्या जाहिरातीला कृषी मंत्री बळी पडले असा टोला बच्चू कडू यांनी लगावलाय. मोबाईलवर पत्ते खेळलं तर चालतं, मात्र तेच ऑफलाईन खेळलं तर चालत नाही. पोलीस पकडून नेतात. कायदा सभागृहातच मोडला जात असेल तर बाकी जनतेने काय करायचं? हा कुठला कायदा आहे असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केलाय. प्रत्येक जण आपापल्या धर्माचा, जातीचा झेंडा घेऊन बसलेला आहे. त्यांनी नंगानाच केला तरी चालेल, फक्त त्यांच्याकडे रंगाचे झेंडे पाहिजेत असं म्हणत त्यांनी सध्याच्या राजकीय स्थितीवर आसूड ओढले.
एकतर पहिले सुरुवातीला रमीची जाहिरात तेंडुलकरनं केली, सगळ्यात गरीब या महाराष्ट्रातला खेळाडू, त्याच्यातूनही जाहिरातीतून पैसे घ्यायचे होते, पुन्हा तरुणाईला त्या रमीमध्ये लावायचे होते आणि मग ते सचिन तेंडुलकरचेच बळी आता आमचे कोकाटे पडले, त्यांनी सभागृह पण सोडलं नाही. म्हणजे कायदा सभागृहातच मोडला जात असन, त्याच्या आवारात पहिले भांडणं झाली, आता रमीच मंत्री खेळायला लागले, तर मग बाकी जनतेनं काय करायचं आहे? प्रॉब्लेम असा आहे का कायदा इथं जर आम्ही पत्ते खेळत बसलो तर पोलीसवाले उचलून नेतं.
मंदिरांना सरकारी नियंत्रणातून मुक्त करण्यासाठी आणि हिंदू समाजाचे प्रतिनिधित्व सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने मंदिर स्वाधीनता आंदोलन सुरू करण्यात आलंय अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष आलोक कुमार यांनी दिली आहे. जळगावात ते बोलत होते. या संदर्भात एक व्यापक कार्य योजना तयार करण्यात आली असून हिंदू समाजाचे प्रतिनिधी येत्या 7 ते 21 सप्टेंबर या कालावधीत विविध राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन सादर करणार आहेत असं यावेळी ते म्हणाले.
7 सितंबर से हम प्रत्येक मुख्यमंत्री को मिलेंगे और उसको कहेंगे मंदिर वापस करने पड़ेंगे। हम विधानसभा के सत्र में प्रत्येक विधायक से मिलेंगे और उन्हें कहेंगे अपनी पार्टी के नेतृत्व पर दबाव बनाओ कि मंदिर वापस करो, और प्रत्येक मंदिर को ऐसा ट्रस्ट चलाएगा जिस ट्रस्ट में समाज के उस मंदिर के भक्तों के सब शेड्स रिप्रेजेंट होंगे और उस ट्रस्ट में एक महिला, एक अनुसूचित जाति का, और अगर वहाँ जनजाति के भी लोग हैं तो वो भी रहेंगे।
मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीजच्या पहिल्या तिमाहीचे निकाल 18 जुलै रोजी जाहीर झाले होते. रिलायन्स इंडस्ट्रीजनं पहिल्या तिमाहीत विक्रमी नफा मिळवलाय. रिलायन्सचा पहिल्या तिमाहीतील नफा 30,681 कोटी रुपयांवर पोहोचलाय. याला एशियन पेंट्समधील भागीदारी विकून मिळालेल्या 8,924 कोटी रुपयांचा आधार मिळाला. विक्रमी नफा कमवल्यानंतर देखील आज रिलायन्स इंडस्ट्रीजच्या स्टॉकमध्ये घसरण झाली आहे. रिलायन्सचा स्टॉक 47 रुपयांनी घसरलाय. रिलायन्सचा स्टॉक 3.24% घसरून 47.80 रुपयांनी घसरून 1,428.20 रुपयांवर आलाय.
उत्कर्ष प्रकाशनचे सुवा जोशी यांच्याकडून सुलभा राजीव लिखित महाभारत पांचाली आणि पंचकन्या या कादंबरीचे प्रकाशन महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे येथे संपन्न झालं असून या कादंबरीविषयी थोडक्यात सांगायचं झालंच तर ही कादंबरी महाभारतातील पांचाली आणि पंचकन्या अर्थात द्रौपदी, गांधारी, गंगा, सत्यवती, कुंती आणि माद्री यांच्यावर आधारित आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय अमृता मराठे, माननीय श्री श्याम भुरके, माननीय नीरा सरपोतदार, सूत्रसंचालन सौ आरती मोने यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी अनेक प्रथित यशस्नेही मंडळी जमली होती, तर आभार प्रदर्शन सौ शुभदा वर्तक यांनी केलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या काम बंद आंदोलनाचा आज चौथा दिवस असून नागपूरच्या मेडिकल सुपर स्पेशालिटी आणि मेयो रुग्णालयातील शेकडो नर्सेस आंदोलनात सहभागी आहेत. सातवा वेतन आयोग लागू करणे, स्थायी भरती आणि कंत्राटी नर्सेसना कायम करण्याच्या मागण्यांसाठी हा बेमुदत संप पुकारण्यात आलाय. या आंदोलनामुळे रुग्णसेवा पूर्णतः विस्कळीत झाली असून अनेक शस्त्रक्रिया पुढे ढकलण्यात आल्यात. शासनाकडून अद्याप ठोस निर्णय नसल्याने परिचारिका संघटना आपल्या भूमिकेवर ठाम असून संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे.
अजूनपर्यंत आज बेमुदत संपाचा चौथा दिवस आणि काम बंद आंदोलनाचा हा पाचवा दिवस. अजूनपर्यंत शासनाला जाग आलेली नाहीये. शासन आमच्याकडे लक्ष न देता आपसात भांडत बसलेली आहे. आमचे तोडगा काढण्याचं खूप दूर आमच्या पर्यंत किंवा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण कोणीही भेटत नाहीये. आणि आज चौथा दिवस सुरू झाला आहे तरी सुद्धा शासनाकडून आमचे कुठल्याही शिष्टमंडळाला कोणी बोलण्यासाठी काही बोलावला गेलेला नाहीये. आम्ही आज वाट बघतोय. आज सोमवार, बहुतेक आज काहीतरी पॉझिटिव्ह निष्कर्ष निघाला पाहिजे अशी आशा आहे. जर असं नाही झालं तर हे आमचं अटळ आहे आंदोलन, हे सुरूच राहणार आहे.
यवतमाळ जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने यवतमाळ जिल्हा न्यायालयात विशेष मध्यस्थी मोहिमेंतर्गत मध्यस्थी कक्ष सुरू करण्यात आलाय. या कक्षाचा शुभारंभ आणि राष्ट्रासाठी मध्यस्थी मोहिमेच्या रॅलीचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या हस्ते झालंय. जिल्हा न्यायालयात हा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या सह मध्यस्थी आणि सलोखा समितीच्या निर्देशान्वये विशेष मध्यस्थी मोहीम दिनांक 1 जुलै ते 30 सप्टेंबर या कालावधीत राबवण्यात येत आहे.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या संदर्भात काही छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांची भेट घेत त्यांच्या अंगावर पत्ते फेकले. या प्रकरणी राष्ट्रवादी विरोधात काही घोषणाबाजी केल्याचा आरोप राष्ट्रवादीकडून करण्यात आला होता. याचा राग मनात धरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संबंधित छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात छावा संघटनेने सुनील तटकरे, अजित पवार यांचा निषेध नोंदवत आंदोलन केलं. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. विजयी घाडगेंवर हल्ला करणाऱ्यांवर गृहमंत्र्यांनी कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली आहे. जालन्याच्या महाकाळा येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. अजित पवारांनी सूरज चव्हाण याला पदावरून हाकलून दिलं पाहिजे असं जरांगे म्हणाले. सूरज चव्हाण सारखी लोक पक्षात ठेवायच्या कामाची नाहीत असं म्हणत लातूरात घडलेला हल्ला सुनील तटकरेंनी घडवून आणला असेल असा संशयही मनोज जरांगे यांनी व्यक्त केलाय.
ते मला माहित नाही, परंतु गृहमंत्र्यांनी कठोरातली कठोर कारवाई, ज्यांनी विजूभैयावरती प्राणघातक हल्ला केला यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि पदावरून तर हाकूनच द्यायला पाहिजे. मी आता रात्रीच सांगितलंय की असे लोक पदावरती ठेवायचे कामाचे नसतेत, कारण अजितदादांचा पक्ष चांगल्या पद्धतीचा वाढतोय, चांगल्या पद्धतीचा पोरांचा त्यांना पाठबळ मिळतंय, पण असे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जर मोठमोठ्या पदावर बसवले तर ते असले हाणमार करतात आणि त्याचा फटका अजितदादांना बसतो. बहुतेक तर आम्हाला अशी शंका आहे की येते की तटकरे साहेबांनीच ते हल्ला घडवून आणायला लावलेला आहे. तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडवून आणायचं सांगितलंय. मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा याच्यातून सिद्ध होते. ते शेतकऱ्याचं लेकरू आहे हो, विजूभाई हे शेतकऱ्याचं लेकरू आहे. ते जर आज मागणी करायला गेले की शेतकऱ्यांच्या बद्दलच्या मागण्या, तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे सोपं जाणार नाहीये तुम्हाला सुद्धा. अजितदादाने सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करून पक्षातून पूर्ण हकालपट्टी करायला पाहिजे, त्या पदावर ते ठेवायला नाही पाहिजे, कारण ही जातीवाद चांगला नाही.
धनंजय मुंडे, तुम्ही 6 महिने गप्प होता, डोळ्यावर चष्मा घातला होता, कारण लोकांच्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे नाहीयेत म्हणून तुम्ही गप्प होतात. जनतेच्या डोळ्यात डोळे घालण्याची तुमची लायकी नाही असं म्हणत करुणा शर्मांनी धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केलाय.
म्हणजे तुम्ही 6 महिने गप्प होता, शांत होता आणि डोळ्यावरती चष्मा घातलेला आहे, क्योंकि आज लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्नांचे उत्तर तुमच्याकडे नाहीये. जे तुम्ही घाण पसारलेली आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाहीये. डोळेमध्ये चष्मे, डोळे से डोळे मिलाण्याची जनता समोर जायची तुमची आता लायकी राहिली नाही. आणि तुम्ही म्हणताय की जिल्ह्याची बदनामी करू नका, तो जिल्ह्याची बदनामी तुमचे कारणामुळे, तुमचे कारनामेमुळे झालेली आहे. तू म्हणताय की तू लोहा आहे, हा खरंच तू लोहा आहे, पण लोहेला कोणी संपू शकत नाही, पण लोहेची स्वतःची जंक जे असते ना, ते जंक लोहाला संपावते. तेच तुझ्यासोबत झालेलं आहे आणि पुढे पण असंच तू संपवत राहणार.
जालन्यात हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडलंय. संत गजानन महाराज यांच्या पालखीचे जालना शहरात आगमन होताच मुस्लिम बांधवांकडून वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जालन्याच्या नूतन वसाहत भागात गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत केलं. यावेळी पालखीतील वारकऱ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी गणगण गणात बोतेच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता.
श्री संत गजानन महाराजच्या पालखीचं स्वागत आम्ही 2011 पासून करत आहोत. 2011 साली गजानन महाराजच्या पालखीचं जे ॲक्सिडेंट झालं होतं तेव्हा सगळं पुरा जालना शहर भावूक झालता. त्या भावूक क्षणामध्ये आम्हाला पण असं वाटलं की हे या वारकऱ्यांचं आणि या पायी चालणाऱ्या दिंडीकरांचं स्वागत आपल्या मुस्लिम समाजाकडून करावं म्हणून. तर 2011 पासून जी परंपरा आहे, आता 2025 लोक एक कोविडचा एक वर्ष सोडला समजा तर तिथं 13 ते 14 वर्ष पूर्ण झालेले आहे आम्हाला. आणि आम्ही गजानन महाराज पालखीचं प्रत्येक वर्षी शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो. आणि आता सध्या चालताना त्यांना फुल देतो आणि संध्याकाळी त्यांचं जे तिथं जिथं स्टॉप राहतो ना तिथं त्यांचं तो.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.